विद्यार्थिनीशी अश्लील वर्तन करणाऱ्या शिक्षकाला पालकांकडून बेदम चोप. सेनापती कापसी येथील घटना. कागल तालुक्यातील सेनापती कापसी येथील शिक्षण प्रसारक मंडळ संचलित रानडे विद्यालयाचा सहाय्यक शिक्षक निसार मुल्ला या शिक्षकाने विद्यार्थिनीसोबत अश्लील वर्तन केल्याचा प्रकार उघडकीस आला. त्यामुळे संतप्त पालकांनी मुल्ला यास बेदम चोप दिला. याबाबत मुल्ला याच्या विरोधात मुरगुड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की निसार मुल्ला हा रानडे विद्यालयात सहाय्यक शिक्षक म्हणून गेली काही वर्षापासून कार्यरत आहे. त्याचे शाळेत मुलींशी गैरवर्तन करण्याचे प्रमाण काही महिन्यापासून सुरू होते. त्याच्या या वर्तनाबद्दल शालेय व्यवस्थापन व मुख्याध्यापक यांच्याकडे तक्रारी आल्या होत्या. शाळा व्यवस्थापन व मुख्याध्यापकांनी त्याच्यावर कारवाई केली नाही. त्यामुळे असह्य मुलींनी झालेला प्रकार पालकांना सांगितला. त्यामुळे पालकांचा संताप उद्रेक होऊन निसार मुल्ला याला विद्यालयाच्या आवारातच बेदम चोप दिला. यापूर्वी मुल्ला याने मुरगुड शाळेतही मुलींशी गैरवर्तन केले होते. त्यावेळीही पालकांनी त्याला चोप दिला होता. त्यानंतर त्याची बदली झाली होती. सदरची घटना सेनापती कापसीतील रानडे विद्यालय या ठिकाणी झाली. घटनेची माहिती मिळताच मुरगुड पोलीस घट घटनास्थळी हजर झाले. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन मुल्ला यास मुरगुड पोलीस ठाण्यात घेऊन गेले. मुल्ला यांच्यावर कारवाई व्हावी यासाठी पालकांनी पोलीस गाडीला घेराव घातला होता. या घटनेचा निषेध म्हणून कापसी बाजारपेठ बंद करण्यात आली होती. मुल्ला याच्यावर कडक कारवाई करण्याचे आश्वासन पोलीस अधिकारी ए बी पवार यांनी दिले. संस्थेच्या वरिष्ठ लिपिक यांनी घटनास्थळी येऊन त्यांच्या संस्थेतून तात्काळ बडतर्फ केल्याचे पत्र दिले. निसार मुल्ला यास नराधम सहाय्यक शिक्षकाने अश्लील गैरवर्तन केल्याबद्दल राज्याचे राज्यमंत्री माननीय हसन मुश्रीफ यांनी पोलीस अधिकारी यांना फोन करून मुल्ला यास तात्काळ अटक करून त्याच्यावर कडक कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. बोरगावहून ग्रामदेवता प्रतिनिधी अजित कांबळे, बोरगाव.